नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या विषयावरील अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे पोलीस भरतीच्या एक्झाममध्ये येतातच. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या घटकास प्रतिबिंबित करते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए भारताची आर्थिक धोरणे, बी भारताचा ऐतिहासिक वारसा, सी संविधानाचे उद्दिष्ट आणि मूलभूत तत्त्वे, डी भारतातील विविधता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संविधानाचे उद्दिष्ट आणि मूलभूत तत्त्वे. भारतीय संविधानाची प्रस्तावना संविधानाचे उद्दिष्ट आणि मूलभूत तत्त्वे या घटकास प्रतिबिंबित करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या I P C कलमानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणे हा गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए तीनशे दोन, बी तीनशे सहा, सी तीनशे सात, डी तीनशे नऊ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीनशे सहा. तीनशे सहा I P C कलमानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणे हा गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, भारतीय संविधानानुसार कोणत्या वयोगटासाठी बालकामगार बंदी आहे? ऑप्शन आहे ए दहा वर्षाखालील, बी बारा वर्षाखालील, सी चौदा वर्षाखालील, डी सोळा वर्षाखालील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चौदा वर्षाखालील. भारतीय संविधानानुसार चौदा वर्षाखालील वयोगटासाठी बालकामगार बंदी आहे. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, सी आर पी सीमध्ये किती कलमे आहेत? ऑप्शन आहे ए तीनशे कलमे, बी चारशे चौऱ्याऐंशी कलम, सी पाचशे अकरा कलम, डी पाचशे बावन्न कलम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चारशे चौऱ्याऐंशी कलमे. सी आर पी सीमध्ये चारशे चौऱ्याऐंशी कलमे आहेत. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
भारतात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम ए कोणत्या वर्षी स्थापन झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार एक, बी दोन हजार पाच, सी दोन हजार दहा, डी दोन हजार पंधरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. भारतात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम ए दोन हजार पाच या वर्षी स्थापन झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग एन एच आर सी कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एक्क्याण्णव, बी एकोणीसशे त्र्याण्णव, सी एकोणीसशे पंच्याण्णव, डी एकोणीसशे सत्त्याण्णव. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे त्र्याण्णव. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग एन एच आर सी एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी स्थापन झाला. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार विनाशुल्क व सक्तीचे प्राथमिक शिक्षण प्रदान करणे आवश्यक आहे? तर ऑप्शन आहे ए कलम चौदा, बी कलम एकवीस ए, सी कलम बत्तीस, डी कलम एक्कावन्न. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम एकवीस ए. भारतीय संविधानाच्या कलम एकवीस ए या कलमानुसार विनाशुल्क व सक्तीचे प्राथमिक शिक्षण प्रदान करणे आवश्यक आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. कोणत्या I P C कलमानुसार बलात्कार हा गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए तीनशे शहात्तर कलम, बी तीनशे सत्याहत्तर कलम, सी तीनशे एकोणऐंशी कलम, डी तीनशे ऐंशी कलम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तीनशे शहात्तर कलम. तीनशे शहात्तर I P C कलमानुसार बलात्कार हा गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे साठ, डी एकोणीसशे पंच्याहत्तर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे साठ. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाची स्थापना एकोणीसशे साठ या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
भारतातील पहिला महिला पोलीस ठाणे कुठे उघडले गेले? ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी दिल्ली, डी कोयंबतूर. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कोयंबतूर. भारतातील पहिले महिला पोलीस ठाणे कोयंबतूर येथे उघडले गेले. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या I P C कलमानुसार फसवणूक, चिटिंग हा गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए चारशे पंधरा, बी चारशे वीस, सी चारशे अठ्ठावीस, डी चारशे छत्तीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चारशे वीस. चारशे वीस I P C या कलमानुसार फसवणूक, चिटिंग हा गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग नागरी हक्कांशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए भाग एक, बी भाग दोन, सी भाग तीन, डी भाग चार. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भाग तीन. भारतीय राज्यघटनेतील भाग तीन हा नागरी हक्कांशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. पोलिसांना वॉरंटशिवाय अटक करण्याचा अधिकार कोणत्या सी आर पी सी कलमानुसार आहे? ऑप्शन आहे ए कलम एक्केचाळीस, बी कलम एकशे चौवेचाळीस, सी कलम एकशे एक्कावन्न, डी कलम एकशे एकसष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम एक्केचाळीस. पोलिसांना वॉरंटशिवाय अटक करण्याचा अधिकार कलम एक्केचाळीस सी आर पी सी या कलमानुसार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी मुलांसाठी लांब उडीची किमान अट किती आहे? ऑप्शन आहे A two point five meter, B three point five meter, C four meter, D five meter. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B three point five meter. Maharashtra police भरतीसाठी मुलांसाठी लांब उडीची किमान अट थ्री पॉईंट फाईव्ह मीटर इतकी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा.
खालीलपैकी कोणता भारतातील सर्वात मोठा निमलष्करी दल आहे? ऑप्शन आहे A B S F, B C R P F, C I T B P, D C I S F. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B C R P F. खालीलपैकी सी आर पी एफ हा भारतातील सर्वात मोठा निमलष्करी दल आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक डी जी पी कोण आहेत? ऑप्शन आहे ए संजय पांडे, बी रजनीश सेठ, सी परमवीर सिंग, डी हेमंत नगराडे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रजनीश सेठ. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक डी जी पी रजनीश सेठ हे आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. भारतात सध्या कोणते न्यायालय सर्वोच्च आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए उच्च न्यायालय, बी सर्वोच्च न्यायालय, सी सत्र न्यायालय, डी जिल्हा न्यायालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर्वोच्च न्यायालय. भारतात सध्या सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. एकशे बारा हा आपत्कालीन क्रमांक कोणत्या सेवेसाठी वापरला जातो? ऑप्शन आहे ए पोलीस, बी रुग्णवाहिका, सी अग्निशमन, डी वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. एकशे बारा हा आपत्कालीन क्रमांक पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशमन या सर्व सेवेसाठी वापरला जातो. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. सी आय डी या गुप्तहेर संघटनेचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A Central Investigation Department, B Criminal Investigation Department, C Crime Intelligence Division, D Central Intelligence Directorate. तर उत्तर आहे option B Criminal Investigation Department. C I D या गुप्तहेर संघटनेचा पूर्ण अर्थ आहे क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस.
भारतातील राष्ट्रपतींना संविधानानुसार कोणत्या अधिकारांतर्गत क्षमादान देण्याचा अधिकार आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद बत्तीस, बी अनुच्छेद बहात्तर, सी अनुच्छेद एकशे अठ्ठेचाळीस, डी अनुच्छेद दोनशे सव्वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुच्छेद बहात्तर. भारताच्या राष्ट्रपतींना संविधानानुसार अनुच्छेद बहात्तर या अधिकारांतर्गत क्षमादान देण्याचा अधिकार आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.